नमस्कार ग्राहकांनो, बँकेने जप्त केलेली टू व्हीलर हवी आहे, ते पण हप्त्याने? तर मग स्मिताई मोटर्सला भेट द्या, कारण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे हिरो, होंडा, बजाज, TVS आणि रॉयल एनफिल्ड कंपनीच्या बँकेने जप्त केलेल्या आणि फक्त 6 ते 8 महिने वापरलेल्या उत्तम कंडिशनच्या टू व्हीलर, ते पण हप्त्याने. तर मग काय विचार करताय? चला, आजच स्मिताई मोटर्सला भेट द्या आणि आपल्या आवडीची टू व्हीलर घेऊन जा. पत्ता आहे कादर मोटर्स, HP petrol पंपाजवळ, अजिंठा चौफुल्ली, जळगाव. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9860376094 किंवा 7057576097. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक, धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये 2 दिवसापूर्वी शिरपूर येथे व आज दोंडाईचा येथे काही आरोपींनी इतर धर्माबद्दल काही आक्षेपार्ह विधान सोशल मीडियावर केलेले आहे. त्याच्यामध्ये सरकारतर्फे आम्ही तात्काळ दखल घेऊन संबंधितांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना अटक देखील केलेली आहे आणि पुढील कठोर कायदेशीर कारवाई चालू आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना हे सूचित करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये सोशल मीडियावर असे विधान अथवा पोस्ट करण्यात येऊ नये, जेणेकरून सामाजिक तेढ निर्माण होईल आणि लॉ अँड ऑर्डरचा इश्यू निर्माण होईल. असे निदर्शनास आले आहे की हे पोस्ट करणारे अल्पवयीन मुले आहेत. त्याच्यामुळे मी सर्व पालकांना देखील हे सूचना देऊ इच्छितो की आपले पाल्य नेमकी सोशल मीडियावर काय पोस्ट टाकत आहे याच्याकडे सर्वांनी अतिशय गंभीरतेने लक्ष देणं आवश्यक आहे. यापुढेही अशा प्रकारे कोणतीही पोस्ट टाकली तर धुळे पोलिसांकडनं अतिशय कठोर कारवाई केली जाईल. या दरम्यान मी आपल्या